जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी सेलेरिओ 2025 मॉडेलविषयी माहिती पाहणार आहे. आपण या गाडीमध्ये मिळणाऱ्या सुविधा व गाडीची कॅश किंमत, त्याचबरोबर कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला किती EMI येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुम्हाला या गाडीमध्ये 998 CCचे पेट्रोल इंजिन मिळते. त्याचबरोबर ही गाडी ॲटोमॅटिक व मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये मिळते. या गाडीमध्ये पाच लोकांना बसण्यासाठी जागा मिळते आणि बूट स्पेस 380 लिटर एवढा मिळतो व फ्यूल टँक 35 लिटरचे पाहायला मिळते. त्यामध्ये ही गाडी 22 ते 25चा मायलेज देते. या गाडीमध्ये सेफ्टीच्या दृष्टीने तुम्हाला सहा एअरबॅग्स व ABD, ABS, reverse parking sensor अशा सेफ्टी सुविधा पाहायला मिळतात. या गाडीची आता आपण कॅश किमतीविषयी माहिती पाहूया. या गाडीची एक्स शोरूम प्राईज आहे 5,99,500 रुपये इतकी. RTO charges लागतात 52,960 रुपये इतका. फास्टॅग लागतो 500 रुपये. इन्शुरन्स चार्जेस लागतात 29,434 रुपये इतके. On road charges, other price लागते 1,500 रुपये इतकी. या गाडीची हे सर्व चार्जेस मिळून ऑन रोड प्राईज येते 7,83,894 रुपये इतकी. चला तर मग आता डाऊन पेमेंटविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, जर तुम्ही 85,000 इतके डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 98,894 रुपये इतकी. त्यावर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.15 पर्सेंटेज. टाईम पिरियड पाहणार आहे आपण 5 वर्षे, 6 वर्षे, 7 वर्षे. जर तुम्ही 7 वर्षासाठी EMI घेतला तर तुम्हाला महिन्याला EMI येतो 9,666 रुपये प्रति महिना इतका. जर तुम्ही 6 वर्षासाठी EMI घेतला तर तुम्हाला महिन्याला EMI येतो 10,895 रुपये प्रति महिना इतका. जर तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेतला तर तुम्हाला महिन्याला EMI येतो 12,461 रुपये प्रति महिना इतका. तर मित्रांनो, ही होती सेलेरिओ गाडीविषयी माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीविषयी माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.